Shri Swami Samarth. कथा गुरूभेटीची या मालिकेचा आपण दर याच्यात एपिसोडमध्ये माहिती मान्य दादा महाराज देत असतात. कालच्या भागात दादांनी जी काही माहिती दिली ती ऐकल्यानंतर खरंच म्हणजे इथे ह्या मंदिरामध्ये स्वामींचं अस्तित्व आहे याची प्रचिती येते. तर मी आता दादांना असं म्हणेन पुढे जाऊन की अजून या संदर्भात अजून काही नवीन नवीन आपल्याला काही भक्त लोकांना काही सांगता येण्यासारखं असेल तर आपण कृपया माहिती द्यावी.
श्री स्वामी समर्थ. ह्या जेव्हा हा सगळा प्रकार घडला होता, बांधकाम जेव्हा सुरू होतं मंदिराचं, ते त्याला अण्णांच्याकडे पण जाणं व्हायचं सतत. आणि एकदा मी संध्याकाळच्याला गेलो होतो अण्णांच्याकडे आणि मी त्याला एकटाच होतो. तिथे आम्ही बसलो होतो सगळेजण. एक मनुष्य तिथे आला अण्णांच्याकडे की एक लहान त्यांचा मुलगा, त्या माणसाचा लहान मुलगा, 2.5-3 वर्षाचा मुलगा आहे आणि तो रात्री एकदम झोपेमध्ये किंचाळून उठतो, रडतो असं तो सांगत होता त्यांना. अण्णांनी 1-2 सेकंद असे डोळे मिटले आणि त्यांना विचारलं की तुम्ही रेल्वे रुळावरती कधी पडला होता? तर एकदम त्या माणसालाही आश्चर्य वाटलं की असं, हो हो पडलो तो म्हणला, 6 महिन्यापूर्वीच पडलो तो. मग त्याच्यावर अण्णांनी काय उपाय सांगितले असेल वगैरे, पण तो म्हणला त्या म्हणजे त्या घटनेचा आणि तो मुलगा रडण्याचा काय संबंध वगैरे असं ते. तर अण्णांनी सांगितलं की ते ते पडल्यानंतर तिथनं तुम्हाला जे काय आपण म्हणतो ना, एखादा वाईट शक्ती किंवा जे मागं लागतं एखादं, ते लागून त्याचा त्रास तुमच्या तो मुलाला होतोय, तो तुम्हाला पण होतोच आहे, पण तुम्ही मोठे असल्यामुळे तुम्ही ते तेवढा त्रास सहन करू शकता. तो मुलगा लहान आहे, तो रडतोय, तुम्ही हे एवढं करा, तो उपाय अण्णांनी सांगितला होता, ते तेवढं करा म्हणले सगळं थांबून जाईल ते. असे किस्से समोर बऱ्याच वेळा आम्ही असताना घडायचे ते.
घडले.
मग अण्णांना मंदिराच्या ह्याच्यात सगळं सांगितल्यानंतर असं की इथपर्यंत आता तो चेक आम्हाला मिळाले, आम्हाला तुम्ही म्हणलात तसं म्हणलं आम्हाला ती देणगी मिळाली आणि काम सुरू झाले वगैरे सांगितलं त्यांना ते. ठीक आहे म्हणलं चालेल, कधी पूर्ण होईल वगैरे सगळी त्यांनी चौकशी केली सगळी. आणि तिथून मी आलो आणि साधारण एक 10-12 दिवसांनी, म्हणजे महाराज इतकी त्या परीक्षा घेत होते मंदिर बांधकामाच्या वेळेला सुद्धा. 2004 सालच्या जानेवारी महिन्यात प्रथम माझ्या पायाला अपघात झाला, त्याच्यामध्ये पाय जखमी झाला होता माझा तो उजवा पाय तो.
तुमचा
त्याच्यावर बरेच औषधोपचार झाले वगैरे सगळे.
ते मॉलिश करण्यापासून प्लॅस्टर फक्त घातलं नव्हतं, मग बाकी सगळे जे वैद्य लोक जे उपचार करतात ते अनेक लोकांच्याकडे जाऊन ते उपचार करून आलो. आणि शेवटी मग जसा होईल म्हणला तर शेवटी स्वामींच्यावरती सोडू म्हणला, ते इतके उपचार झाले तरी अजून बरं होत नाही. स्वामींच्या विश्वासावर म्हणा की त्या नावावरती मी म्हटलं ठीक आहे, तर जेव्हा होईल तेव्हा लागेल पायाभू म्हटलं. आणि पाठोपाठ कावीळ झाली मला नंतर.
अरे बाप.
अण्णांच्याकडनं जेव्हा मी आलो एक 10-12 दिवसानंतर मला थोडासा ताप बीप आल्यासारखं झालं होतं. तर म्हटलं सारखी दगदग पण चालू होती, मंदिराच्या ह्याच्यात लक्ष घालायचं. आणि पाय माझा जेव्हा जखमी होता तो, तर हे बांधकाम जेव्हा सुरू झालं तर ह्याला पाणी मारण्याकरता काहीतरी पाहिजे. मग मी माझ्या वडिलांना मी सांगून ठेवलं होतं, तुम्हाला जमलं तर तुम्ही संध्याकाळी पाणी इथे मारायचं त्या बांधकामावरती, नाही जमलं तर मी काय करायचं, वरनं मी राहतो 5व्या मजल्यावरती, रात्री जेवण केलं की रात्री तो पाण्याला हे जास्ती असतो ना, तो फोर्स जास्ती असतो. मोठं पाण्याचा पाईप होता आमच्याकडे, तो घेऊन वरनं काठी घेऊन काठी टेकत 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 खाली यायचं ते.
अरे बाप.
इथं देवाला जवळ नळ नव्हता, थोडा लांब तिकडे नळ होता, त्या दोन नळ्या जोडून एकमेकाला मग इथून ते पाणी मारायचं. ते जवळ अर्धा एक तास ते पाणी मारून झालं की मग परत तसंच हळूहळू वर जायचं परत नंतर. असं ते रोज जमेल असंही नाही, पाय जास्ती दुखायला लागलं तर मग मी परत खाली उतरायचो नाही.
नाही.
आणि असं हे सगळं होत असताना थोडं ते बरं होतं ना होतं, तोच का वेळ झाली, म्हणजे एक एक परीक्षा म्हणतो ना आपण. आणि अण्णांना ते समजलं, म्हणजे अगोदर मी सांगितलं नव्हतं काही, आजार पण असेल किरकोळ असेल म्हणून मी ते सोडून दिलं होतं. पण कावीळ झाल्यानंतर एक 3-4 दिवसांनी आईनीच फोन केला होता अण्णांना की असं असं कावीळ झालं. मग अण्णा आणि वहिनी दोघंही आलं ते बघायला आलं इथे. आणि पूर्ण पिवळं जर्द सगळं अंग माझं पडलं होतं, नखं पण पिवळी, म्हणजे अगदी हळद लावल्यासारखं झालं. आणि अण्णा आले म्हणून मी उठून बसलो, त्यांनी सगळी तब्येतीची चौकशी वगैरे केली ते. आणि मग मी त्यांच्या अण्णांच्या पाया पडलो आणि त्यांना म्हणलं, अण्णा हे पाठोपाठ काय चाललंय म्हणलं, आता म्हणजे ॲक्सिडेंट झाला त्यातनं बरा होतोय, आता एक कावीळ झाली, आता हे 2 महिने मी अजून घरीच आहे.
हो.
मंदिराचं बांधकाम म्हटलं नुसतं ते बांधकाम झालं की त्याच्या पुढं आता काहीच होत नाही प्रगती. आणि आपले भोसले वाट बघत होते की मी कधी बरा होतोय,
बरोबर.
कारण त्यांना ते मार्बल वगैरे पण आणायचं होतं. तर ते म्हणले तुम्ही मार्बल कुठला रंग पाहिजे काय पाहिजे तुम्ही एकदा निवडा, मी इथं गाडी घेऊन येतो, तुम्हाला मी गाडीतनं घेऊन जातो. मग अण्णांना म्हणलं हे सगळं एवढं असताना म्हटलं मी अजून म्हणजे अंथरुणावरतीच आहे.
हो.
तेव्हा सुद्धा अण्णा म्हणले की काय आहे, म्हणलं आता हे थांबेल सगळं, आता संपलं, आता तुम्ही बरे होणार म्हणले लवकर. आणि ते उपचार सुरू होते कावीळीवरचे, पण मग त्याच्यात नाही एक 8-10 दिवसांनी बऱ्यापैकी मला फरक पडला आणि मग झपाट्याने प्रकृती सुधारत गेली तशी.
सुधार.
मग भोसले एक सोमवारी आम्हाला सुट्टी असायची, त्यांनी सकाळी मला फोन केला की ते जो पुणे सिंहगड रोडला त्यावेळेला ते मार्बल मिळायचं त्यावेळेला धायरीच्या इथे कुठेतरी, तिथनं जाऊन आपण मार्बल घेऊन येऊ म्हणलं, 11 वाजता मी येतो, तुम्ही तयार राहा.
हो.
तर म्हणलं चालेल, तुम्हाला म्हणलं खाली जिना उतरवेल का? म्हटलं हा उतरतो मी, घरातल्या घरात मी त्याला फिरत होतो बऱ्यापैकी. मग तो आला बरोबर, त्याचा भाऊ पण आला, मग ते वरती आले, त्यांनी मला आणलं इथं खाली. आम्ही गेलो ते मार्बल त्या कारखान्यापाशी, कुठलं मार्बल कसं पाहिजे आपल्याला, मग त्यांना सांगितलं भिंतीला ह्या रंगाचं पाहिजे, पाठीमागं आपल्याला ती कमान करायची, हे जे खांब करायचे त्याला अमुक अमुक रंगाचं पाहिलं, मग ते पांढऱ्या रंगाचं पाहिलं, त्यांच्या त्या मापाप्रमाणे त्यांनी काय ते सांगितलं असेल ते. लगेच मला परत त्याने गाडीत बसवलं, इथे आणून सोडलं, परत घरी आणून सोडलं ते. मग परत पुढचं हे काम सुरू झालं नंतर. आणि मग जे ते काम सुरू झालं ते कुठं थांबलंच नाही. पण म्हणजे अण्णा एकदा येऊन गेले, हा माझी तब्येत पण तेवढी झपाट्याने सुधारत गेली आणि मंदिराचं काम पण तेवढं सुरू झालं, मग काय कुठं थांबलंच नाही ते त्याच्यामध्ये.
थांबलं सलग.
म्हणजे गुरूंची आपण औषध पाणी वगैरे सगळं चालूच होतं, पण एकदा गुरु येऊन गेले म्हणलं तर जो फरक पडला तो तब्येतीमध्ये.
हो.
आणि तोपर्यंत मंदिराचं काम पण तोपर्यंत बघितलं नव्हतं अण्णांनी, ते पण त्यांचं बघणं झालं आणायचे.
बरं.
त्याच्यामुळे ते पुढचं भरा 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 ते सुरूच झालं काम ते. आणि 2004ला पूर्ण झालं व्यवस्थित अगदी बांधून, म्हणजे पुढच्या 6 महिन्यातच झालं बांधून. साधारण एप्रिल किंवा मे मध्ये अण्णा आले होते पुण्यात, त्याच्या पुढच्या 6 महिन्यात सगळं बांधून पण झालं. आणि मग दत्त जयंतीला आपण जे जुन्या देवळातले जे देव होते, आपले फोटो होते स्वामींचे वगैरे, ते ह्या देवळामध्ये आणले 26 डिसेंबरला 2004 साली.
डिसेंबर.
ते जे गुरु महिमा किंवा गुरु भेटीचं एक समाधान कसं असतं ते मी त्याला अनुभवलं की ते.
बरं.
आणि अण्णांच्याकडे असं होतं की आपण ते आले की आपण तिथे गेलो ना की एक वेगळंच चैतन्य जाणवायचं तिथे, असं तिथनं एक तर उठावं असं कधी वाटायचं नाही.
हो. हो.
आणि ते जर का इकडं आले तर इथनं ते परत जावे असं कधी वाटायचं नाही. ते अजून थोडा वेळ थांबावे, अजून थोडा वेळ थांबावे असं वाटायचं.
थांबावं. बरं.
मग मी जरी आजारी होतो, मी त्याच्या अगोदर मी उठू शकत नव्हतो, पण अण्णा आल्यानंतर मी उठून बसलो किंवा त्यांच्याशी बोलणं बिलणं सगळं असं ते एक एक वेगळाच उत्साह त्याला तो जाणवतो. म्हणजे असं ते दैवी शक्ती किंवा दैवी अनुभूती जी आपण त्याला आम्हाला ती अनुभवायला मिळायची तिथे. आणि बऱ्याच वेळेला असं व्हायचं की आम्ही अण्णांना सांगायचं की तुम्ही कधीतरी असे नुसते पुण्यामध्ये कुठल्या कार्यक्रमाकरता येऊ नका, असे नुसते येऊन जा तुम्ही, की आपल्या सगळ्या लोकांना पण त्यांना भेटता येईल वगैरे.
नुसतं येऊन.
ते तसं ते म्हणलं की अरे मी जिथे जाईन तिथे लोक आपोआपच येतात.
<chuckles>
म्हणजे हा एक दैवी जो म्हणतो ना, अंगात जी शक्ती असते ती, त्यांनी ते तसं होतं की गेल्यानंतर त्या जागेमध्ये चैतन्य निर्माण होणं किंवा आपोआप लोक जमा होणं, ते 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 त्यांच्या अंगामध्ये होतं म्हणून ते.
हो, हो, हो. हो ना.
आणि तो अनुभव घ्यायचो आम्ही.
बरोबर.
जेव्हा आम्ही असं म्हणायचो ना की आपण कोणाला सांगायचं नाही अण्णा येणार आहेत, पण अण्णा आल्यानंतर आपोआप 50-50 लोक जमा व्हायचीच ती.
जमा व्हायची.
कुठून समजायचं काय पण ती लोक यायची. आणि मग त्याला हे मंदिर आत्ता म्हणजे एवढा मोठा आपण परिसर म्हणा की काय, तर त्या काळी मी बाहेरच मग सतरंजीवर टाकून बसायचो तिथे ते. पण लोक यायची.
बरं.
जे अण्णा म्हणायचे ना ते बरोबर होतं की तुम्ही सांगा सांगू नका, मी तिथे गेलो जिथे जाईन तिथे लोक येणार म्हणायचे ते.
यायची.
असा हा तो गुरु आपला जो आहे ना तो खरंच म्हणजे भाग्यवान आपण की अण्णांसारखे गुरु लाभले ते. आणि असं ते दैवी शक्तीचा अनुभव आम्हाला सारखा घेता येत होता.
बरोबर. आता आपण जे काही बोललात म्हणजे त्या काळी तुम्हाला चालता येत नव्हतं.
हो हो
त्याच्यात ॲडिंग म्हणजे कावीळ झाली म्हणालात आपण.
हो.
परंतु नाउमेद न होता एक स्वामींच्या ओढीने, अण्णांच्या आशीर्वादाने तुम्ही जिद्दीने कार्यरत राहिलात, हे विशेष आहे.
महत्वाला
म्हणजे तुम्हाला त्या बाबतीत अगदी म्हणजे मानलं पाहिजे, अगदी विशेष आहे. त्याच्यामुळे तरी आज हा पुढे ह्याचा सगळा गाडा हां, हां, दिसतंय, मिळतंय.
ती शक्ती ते देत होते. हा, म्हणून आपल्याला आज हे सगळं बघायला मिळते. हे जे आत्ताचे जे वैभव आहे ते की त्याकरता हे एक सांगायची गोष्ट नाही, पण परिश्रम घेतले.
हो, हो. हो, परिश्रम घेतले. करेक्ट. बरोबर.
आणि अण्णांचा हात होता, अण्णांना सारखं, आणि त्यांना आवडायचं पण. आपल्याकडं पुण्यामध्ये यायला त्यांना आवडायचं.
हो, हो, हो.
देशपांड्यांच्याकडे जेवायला ते म्हणलं जायचं का, हो जाऊ म्हणलं ते लगेच ते.
हो, हो, हो.
आपले PR Kulkarni त्यांच्याकडं, भोसल्यांच्याकडं, सगळ्यांच्याकडं असा एक घरोबा सगळ्यांच्या बरोबर निर्माण झाला होता.
बरोबर. सगळ्यांच्याकडे. होता, होता.
आणि आम्ही पण तेवढे असं तेवढ्या जिव्हाळ्याने, तेवढ्या नम्रतेने, तेवढ्या लीनतेने तिथे राहायचो.
बरोबर. बरोबर.
त्यांच्याकडे गेलो की तसं वागायचो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं मग एक विश्वास त्यांचा जो निर्माण झाला होता तो आपण शेवटपर्यंत तो टिकवला.
हो, हो.
म्हणजे आपल्या आपल्या कार्याने किंवा आपल्या वागणुकीने आम्ही पण त्यांना करून दाखवलं.
टिकवलं. हो, हो.
असं असं सगळ्या गोष्टी आहेत आणि इथपर्यंत आता झालेलं आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्यामुळे मंदिर आता पूर्ण झाल्यानंतर त्याच्या पुढच्या भागात गुरु आणि परत मंदिर अशी आपण सांगड घालत घालत हा विषय आपण पुढे नेऊ.
येस. पुढे नेऊयात.
आत्ता आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.